तळेगाव गावात म्हसोबा यात्रा उत्सवाला सुरुवात. मुरबाड तालुक्यातील तळेगाव या गावात 25 जानेवारी ते 27 जानेवारी 2025 या कालावधीत ग्रामदैवत आई श्री गावदेवी व श्री म्हसोबा यात्रा उत्सव 2025 या यात्रा उत्सवाला कालपासून सुरुवात झाली आहे. 25 ते 27 जानेवारी या दरम्यान या यात्रा उत्सवामध्ये विविध प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. श्रींची महापूजा, महाआरती, हळदी कुंकू समारंभ, हरिभक्तीपरायण प्रभाकर महाराज कुटे यांचे संगीत भारूड, देवीची पालखी, छबिना मिरवणूक, ग्राम प्रदक्षिणा, महाप्रसाद, साईकृपा भजन मंडळ तळेगाव यांचे जागर भजन, तर उद्या 27 जानेवारी 2025 रोजी स्वरसम्राज्ञी शकुंतला चव्हाण नगरकर लोकनाट्य तमाशा मंडळ संगमनेर यांचा लोकनाट्य तमाशा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या संपूर्ण यात्रा उत्सवाचे व्यवस्थापन आई श्री गावदेवी व म्हसोबा देवस्थान सेवा समिती व ग्रामस्थ मंडळ तळेगाव आणि परिसर करत आहेत. या म्हसोबा यात्रेला एक आगळे वेगळे महत्त्व आहे. या यात्रा उत्सवामध्ये घोंगडी, लहान मुलांची खेळणी, खाद्यपदार्थ, मिठाई, पाळणे अशी अनेक प्रकारची दुकाने थाटलेली आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ही म्हसोबाची यात्रा या गावात भरत होती. मधल्या काळात ती बंद होती, मात्र आता गावकऱ्यांच्या सहकार्याने मोठ्या धार्मिक वातावरणात ती सुरू झाली आहे. गेल्या अनेक वर्षापासून या यात्रा उत्सवाच्या निमित्ताने कबड्डीचे सामने, कुस्त्यांच्या परंपरा येथे बघायला मिळत होती. पुढील वर्षी पुन्हा एकदा कबड्डी आणि कुस्त्यांचे सामने सुरू होणार आहेत, अशी माहिती यावेळी गावकऱ्यांनी दिली. घोंगड्यांच्या बाजारासाठी ही यात्रा प्रसिद्ध आहे. 250 वर्षानंतर म्हसोबाचे आपल्या जुन्या गावी तळेगाव येथे पुनरागमन झाले, अशी आख्यायिका सांगितली जाते. मुरबाड, कल्याण तसेच ठाणे जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील अनेक भाविक भक्तगण या यात्रा उत्सवामध्ये सहभागी झाले आहेत. एका बाजूला आजोबाचा डोंगर, एका बाजूला हरिश्चंद्रगड, तर दुसऱ्या बाजूला नाणेघाट आणि तेथूनच नजीक असलेले जळगाव गावातील म्हसोबाचे मंदिर पाहायला मिळते. अनेक भाविक भक्तगण म्हसोबा दर्शनाला येतात. भाविकांनी या यात्रा उत्सवात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन गावकऱ्यांनी केले आहे.
कला या ठिकाणी आम्ही आयोजित केलेली आहे. रात्री 9 ते 1 या वेळेमध्ये शकुंतला चव्हाण नगरकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ या ठिकाणी आम्ही ठेवलेलं आहे.
कसा प्रतिसाद मिळतो लोकांचा? दुकानं आहेत का?
खूप दुकान आलेली आहेत. खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे, लोकांनी उत्साह आहे आणि अजूनही दुकानं येत आहेत.
आपण यात्रा आता सुरू केलेली आहे, भविष्यात कसं नियोजन असेल?
दरवर्षाप्रमाणेच आहे. यावर्षी दरवर्षाप्रमाणे इथे यात्रा वाढत जाईल.
मुरबाड तालुक्यातल्या तळेगाव गावात म्हसोबाची यात्रा उत्सव सुरू झालेला आहे. या ठिकाणी अनेक विक्रेते आलेले आहेत, वेगवेगळी दुकानं आहेत, खाऊची दुकानं. आपलंही दुकान आहे, कुठून आलात?
शेलगाववरून आलो.
काय विक्री करतायत?
100 रुपये विक्री.
कशाचं दुकान लावलेलं आहे?
खेळण्याचं.
येतात का लोक घ्यायला वगैरे?
भरपूर येतात. मस्त.
कशी वाटते यात्रा, तळेगावची यात्रा कशी वाटते?
एकदम छान वाटते.
इथले भाविक वगैरे ग्रामस्थ कसं काय?
एकदम चांगले वाटतात.
तुम्ही दर्शन घेतलं का म्हसोबाचं?
घेतलं.
म्हसोबा, मुरबाडचा म्हसा आणि इथल्या म्हसोबाची यात्रा कसं वातावरण असते?
उत्साह वाटतं.
मुरबाड तालुक्यातली म्हशाची यात्रा जशी जगप्रसिद्ध आहे, तशीच यात्रा आणि जिला फार मोठा इतिहास लाभलेला आहे अशी तळेगावात आज 2025 या सालामध्ये म्हसोबाची यात्रा सुरू झालेली आहे आपल्या तळेगाव गावात. आणि ज्या ठिकाणी म्हसोबाचं मंदिर आहे, या मंदिराला फार मोठा इतिहास आहे. अनेक जुनी माणसं त्याच्या आख्यायिका सांगतात. काय सांगाल या मंदिराचा इतिहास?
या मंदिराचा इतिहास असा आहे का जुनी आमची जुनी पिढी होती, ते म्हणजे फार वर्षापूर्वी जी एक 250च्या पुढे असेल का बाबा, हा मूळस्थान हा म्हसोबा देवाचा हा तळेगाव आहे. पण इथे गाव छोटा होता, त्यामुळे गाव अलीकडेच थांबत होता आणि हा मंदिर पुढे होता. त्यानंतर काही याच्यामुळे अपरिहार्य कारणामुळे इथे माणसं वगैरे अशी जाळण्याचा प्रकार झाले. त्यामुळे देव असं आख्यायिका सांगतात जुने लोक. त्याच्यामुळे इथून म्हसोबा तिकडे गेले देव. आणि त्या याच्यामध्ये एक छोटंसं इथे झाडाझुडपाखाली असं मंदिर होतं. त्यानंतर एक वर्षापूर्वी आम्ही त्याला इकडून तिकडून फंड गोळा करून, गावकीची वर्गणी करून, लोक इथं अशी सगळी वर्गणी गोळा करून याचा आम्ही जीर्णोद्धार केला. त्याचा वर्धापन दिनानिमित्त आता आम्ही यावर्षीपासून म्हसाची यात्रा चालू करीत आहोत. ही आम्हाला परंपरा कायमची ठेवायची आहे. मागच्या पिढीला सुद्धा, पुढच्या पिढीला पण, मागच्या पिढीला पण, त्याच्या मागच्या पिढीपर्यंत हे झाला पाहिजे शेवटपर्यंत, असा आमचा प्रयत्न आहे.